राजेदहेगाव येथे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुलींच्या शासकीय निवासी शाळेत प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत भंडारा तालुक्यातील राजेदहेगाव येथे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध मुलींच्या शासकीय निवासी शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसकरिता इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थिनींसाठी ऑफलाईन सेमी इंग्रजी माध्यमासाठी मोफत प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. इयत्ता सहावी ते दहावीच्या प्रवर्गनिहाय रिक्त जागेकरिता प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येत आहे. प्रवेश घेण्यासाठी गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, महाराष्ट्र निवासाचे प्रमाणपत्र, विद्यार्थ्यांचे आधार कार्ड, बँकेचे पासबुक, वैद्यकीय प्रमाणपत्र आणि पालकांचे संमतीपत्र आवश्यक आहे. ज्या विद्यार्थिनींना शासकीय निवासी शाळेत प्रवेश घ्यावयाचा आहे, त्यांनी निवासी शाळा राजेदहेगाव येथे अर्ज सादर करून प्रवेश निश्चित करावे, असे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण आणि मुख्याध्यापक नरेंद्र मेंढे यांनी दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी पाच वाजता केले आहे.